अगवसन दरारा निर्माण होईल आणि असे कृत्य मुलींवरती लीकी बाळांवरती पुन्हा होणार नाही आणि तुम्ही असं नाही केलं तर पूर राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार आहे आपण सत्यत असलेले देखील होता आणि मुख्यमंत्र्यांची जी केलं आणि काही नोटिंग अर्ज तयार करून आपण दिलं काय आम्ही मंत्री महोदय जिरवाळ सर साहेबांच्या लक्षात राहू नये किंवा राहणार नाही म्हणून या काही गोष्टी लिहिल्या काही कुटुंबाला लिहायचं सांगितलं की याचा उज्ज्वल निकम साहेबाची तातडीनं घोषणा करा तुम्ही मी आता गाडीत बसलं की मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे कारण विधी व न्याय मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे तुम्ही सेपरेट बेंच पण द्या अष्ट्रॅक कोर्टात पण ही केस चालवा दोन महिन्याच्या आत चालवण्यासाठी कोविडच्या कायद्यात तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे नुसतं असं म्हणून चालणार नाही आहे तर येत्या कॅबिनेटला मंगळवारी तुम्ही कायद्यात तरतूद करा या विषयाची आणि कायदा दुरुस्त करून ती कडक करा ही ही मागणी करणार आहे बद्दल सुद्धा बोलणार आहे तुम्हाला जर ते होणार नसेल तर तुम्हाला एन्काउंटर करावं लागणार आहे नसतं राज्यात मात्र आता आम्ही तुम्हाला मग नाही फिरवत आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना सगळ्या जाती धर्माच्यांना मी आवाहन करून हा जुळून विनंती करून सांगतो मालेगावकरांनी आपल्या लेखीसाठी उठाव केला न्यायासाठी पूर्ण नाशिक जिल्हा बंदची लगेच हक द्या म्हणजे टप्प्या टप्प्याटप्प्या पूर्ण राज्य बंदची आपल्याला हक्क द्या हक द्यायची आणि त्याच्यात पूर्ण तातीने मी उतरणार आहे की पूर्ण राज्य टप्प्या टप्प्याने बंद होणार आणि याच्याही पुढे सांगतो जिल्हे तर सगळे बंद होणारच जर का मुख्यमंत्र्यांनी कायदा बनवला नाही हशी जर दिली नाही शेपरी बेंचे दिला नाही उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली नाही बाल लैंगिक अत्याचाराच्या अंतर्गत त्या कोर्टात जर ही केस चालवली नाही फास्ट ट्रॅकमध्ये किंवा एनकाउंटर जर केला नाही ही जी आमची यज्ञात आहे ना या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या लेकीचे रस्ते आहेत राज्यात पुन्हा या रस्त्यावर मंत्र्यांनी पाया नाही ठेवायचा फोटो बघितल्याच्यानंतर नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा कायदा पारित करण्याचा विधेयकच आणणार हे मी छाती ठोकून सांगतो फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं ते कायद्यात बदल करतील पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे ताबडतोब चार्जशीट एक महिन्याचा चार्जशीट चार दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी तर दरारा बसल नाही तर बसत नाही नसता खेळ खाला फोटो बघितला तर करतील त्यांना जर लाडकी बहीण आणि त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेख जर वाटते आणि त्यांना जर ही लाडकी लेख वाटत असतील त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघावा कायदाच बनवतील जर नाही बनवला फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला इतका निर्दयी काजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही त्यानंतर तुमची भूमिका काय असते मी तर पूर्ण राज्यात शब्द दिला कुटुंबाला कुटुंब जिथं जिथं उभारा राहील म्हणून तिथं तिथं उभा राहायला मी तयारी ते म्हणते त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयारी त्यांनी मला आत्ताच सांगितलं दहा दिवसाचा शब्द आम्हाला सरकारनं दिलाय अकरा दिवशी आंदोलन तुम्हाला आमच्या गावात त्यावर कुटुंबाचा फोन आला की अकरावी दिवशी तुम्हाला इथं दिसणार राज्य सुद्धा बंद दिसणार पुन्हा आमच्या लेकीला नाही नाही मिळाला तर आमच्या लेकीचा रस्ता आहे राज्यातला पुन्हा मंत्र्यांना रस्त्यावर यायचा नाही पुन्हा आमच्या राज्यातल्या उद्या आक्रोश कडक करू असं फक्त सांगितलं कुठली तरतूद या ठिकाणी होत नाही आणि अंमलबजावणी होत नाही भया भा, काय असतं माहिती का त्या ताकदीनं लावून धरायला लागतं नुसती घटना घडली की बोल घेवड्यासारखं नेत्यांनी जमायचं हा कुटुंबाच्या अवतीभवती बसायचं ना आम्ही तुमच्या दुःखात सहभागीत मानायचं बेगडेपणा करायचं आणि जा, घरी जाऊन झोपायचं जा यांनी कायद्यात बदल होणार नाही राज्यात कोणालाही न्याय मिळणार नाही तुम्ही इथं जात शोधू नका इथं माणुसकी शोधा आणि एक लेख शोधा मग तुम्ही सरकारनं जर हे शोधलं तुम्हाला राजकारणात नादं लागली जात शोधायची तुम्ही याच्यात जात शोधू नका तर माणुसकी शोधा सरकार म्हणून आणि लेख शोधा हो तुम्ही लेख शोधायचा लागा एकदा फक्त मुख्यमंत्र्यांना फोटो बघा फक्त एकदा ते फोटो बघा त्याचे तुम्ही बघितले नसते तर अतिशय मोठा आक्रोश आहे राज्यात संताप व्यक्त होत काय चर्चा झाली सांत्वन भेट घेतली आणि मुख्यमंत्री चर्चा केली नोटिंग देखील केली काय झाली लोटू नगर दोन तीन दिवसात आताच्या खरी राज्याला माहिती मिळाली ती क्रूरपणे ती हत्या झाली तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो त्याचा चेहरा वळखाली येत नाही सांगायला प्रसारमाध्यमातून खरंच नाही पाहिजे लोक खूप हळहळ करत आहेत खूप मोठमोठ्याला मौट दगड घालून त्याचा चेहरा वित्रूप करण्यात आला तीन वर्षाचा लिखीचा आत्ताही मी ते फोटो बघितले मी आधी बघितले नव्हते इतकं वाईट कृत्य त्या नारधमाने केलं म्हणून मी सरकारला असं सांगतो फाशी मिळणार नाही कोपर्डीच्या प्रकरणात नाही आरोपीला फाशी नाही मिळणार जर खरंच त्या तीन वर्षाच्या लेखिला तुम्ही लाडकी लेख म्हणता लाडकी बहीण म्हणता तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेख वाचवायची असत तर फाशी होईल का नाही ही शंका आहे त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका एकदम करेक्ट तुम्ही एन्काउंटर करून टाका हे चार्जशीट काय लवकर येणार नाही हे ये साक्षपुरावे काय लवकर सापडणार नाहीत पळवाटा कायद्यातल्या खोपशेदल्या जाणार जर पुन्हा असं जसं आपल्या था यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची दोन महिन्याच्या आत चार्जशीट चार दाखल करून बाल लैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे जो अधिनियम आहे त्याअंतर्गत ही केस चालवायची सेपरेट बेंच द्यायचा आणि केस तातडीनं चालवायची दोन महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे तरच राज्यात दाख जाईल पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एन्काउंटर करणे तर तुम्ही लाडकी लेख म्हणा लाडकी बहीण माना नसता तुमच्या तोंडाला काळंपासून घ्या तुम्ही सरकार म्हणून तुम्ही पुन्हा इथं मारायची नाही आमच्या राज्यात पुन्हा राज्या। पुन्हा रस्त्यावर नाही आणि आम्ही राजकारणी बेगडे नाहीत आम्हाला कायदा तोडायला लावू नका कायदा कायदा तोडायला लावू नका एवढीच आमची मागणी तुम्ही कडक कायदा करा संपवायचे म्हणजे संपवायचे आणि जर तुम्ही हे नाही दोन महिन्यात संपवायचे आणि फाशी द्यायची तरच भाग बसत दरारा निर्माण होईल आणि अशी कृत्यच मुलींवरती लिखीवाळींवरती पुन्हा होणार नाही आणि तुम्ही असं नाही केलं तर पूर्व राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार आहे आणि मुख्यमंत्र्यांशी बोल आणि काही नोटिंग अर्ज तयार करून आपण दिलं काय सांग मंत्री महोदय जिरवळ सरा साहेबांच्या लक्षात राहू नये किंवा राहणार नाही म्हणून एक काही गोष्टी लिहिल्या काही कुटुंबाला लिहिल्याचं सांगितलं की याच्यात उज्वल निकम साहेबाची तातडीनं घोषणा करा तुम्ही मी आता गाडीत बसलो की मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे कारण विधी व न्याय मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे तुम्ही सेपरेट बेंच पण द्या फास्ट्रॅक कोर्टात पण ही केस चालवा दोन महिन्याच्या आत चालवण्यासाठी पूर्वीच्या कायद्यात तुम्हाला दुरुस्ती करावी हो लागणार आहे नुसतं असं म्हणून चालणार नाही आहे ना ये। तर येत्या कॅबिनेटला मंगळवारी तुम्ही कायद्यात तरतूद करा या विषयाची आणि कायदा दुरुस्त करून ती कडक करा हे हीही मागणी करणारे सुद्धा बोलणार आहे तुम्हाला जर ते होणार नसेल तर तुम्हाला एन्काउंटर करावं लागणार आहे नसतं राज्यात मात्र आता आम्ही तुम्हाला मग नाही फिरू आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना सगळ्या जाती धर्माच्यांना मी आवाहन करून हा जोडून विनंती करून सांगतो मालेगावकरांनी आपल्या लेकीसाठी उठाव केला न्यायासाठी पूर्ण नाशिक जिल्हा बंदची लगेच हाक द्या म्हणजे टप्प्याटप्प्यात पूर्ण राज्य बंदची आपल्याला हक्क द्या हक द्यायची आणि त्याच्यात पूर्ण तातीने मी उतरणार आहे की पूर्ण राज्य टप्प्याटप्प्याने बंद होणार आणि याच्याही पुढे सांगतो जिल्हे तर सगळे बंद होणारच जर का मुख्यमंत्र्यांनी कायदा बनवला नाही फाशी जर दिली नाही शेप्रेड बेंचे दिला नाही उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली नाही बाल लैंगिक अत्याचाराच्या अंतर्गत त्या कोर्टात जर ही केस चालवली नाही फास्ट ट्रॅकमध्ये किंवा एनकाउंटर जर केला नाही ही जी आमची यज्ञाताई आहे ना या महाराष्ट्रातल्या करो करोडो लाडक्या लिकीचे रस्ते आहेत राज्यात पुन्हा या रस्त्यावर मंत्र्यांनी पाया नाही ठेवायचा फोटो बघितल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा कायदा पारित करण्याचा विधेयकच एकच आणणार हे मी छाती ठोकून सांगतो फक्त एकदा त्या ताईचे ता फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं ते कायद्यात बदल करतील पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे ताबडतोब चार्जशीट एक महिन्याचा चार्जशीट दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी तर दरारा बसत नाही तर बसत नाही नसता इन्काउंटर खेळ खाला करती गा। फोटो बघितला तर करती त्यांना जर लाडकी बहीण वाटतील त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेख जर वाटते आणि त्यांना जर ही लाडकी लेक वाटत असेल त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघावा कायदाच बनवतील जर नाही बनवला फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला इतका निर्दयी काजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही त्यानंतर तुमची भूमिका काय असेल मी तर पूर्ण राज्यात शब्द दिला कुटुंबाला कुटुंब जिथं उभा राहील म्हणून तिथं तिथं राहायला मी तयारी ते म्हणते त्या पद्धतीचे आंदोलन करायला तयारी त्यांनी मला आताच सांगितलं दहा दिवसाचा शब्द आम्हाला सरकारनं दिलाय अकराव्या दिवशी आंदोलन तुम्हाला आमच्या गावात त्यावर कुटुंबाचा फोन आला की अकराव्या दिवशी तुम्हाला इथं दिसणार राज्य सुद्धा बंद दिसणार पुन्हा आमच्या लेखीला नाही नाही मिळाला तर आमच्या लेखीचा रस्ता आहे राज्यातला पुन्हा मंत्र्यांना रस्त्यावर यायचा नाही पुन्हा आमच्या राज्यातले उद्या आक्रोश कडक करू असं फक्त सांगितलं कुठली तरतूद या ठिकाणी होत नाही आणि अंमलबजावणी होत नाही भैया काय असतं माहिती आहे का त्या ताकतीनं ल लावून धरायला लागतं नुसती घटना घडली की बोल घेवड्यासारखं नेत्यांनी जमायचं हा कुटुंबाच्या अवतीभोवती बसायचं ना आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहेत मानायचं बेगडेपणा करायचं आणि घरी जाऊन झोपायचं यांनी कायद्यात बदल होणार नाही राज्यात कोणालाही न्याय मिळणार नाही तुम्ही इथं जात शोधू नका इथं माणुसकी शोधा आणि एक लेख शोधा मग तुम्ही सरकारनं जर हे शोधलं तुम्हाला राजकारणात नाद लागले जात शोधायची तुम्ही याच्यात जात शोधू नका तर माणुसकी शोधा सरकार म्हणून आणि लेख शोधा हो तुम्ही ले, लेख शोधायचा लागा एकदा फक्त मुख्यमंत्र्यांना फोटो बघा फक्त एकदा ते फोटो बघा ताईचे तुम्ही बघितले नसते तर अतिशय मोठा आक्रोश आहे राज्यात संताप व्यक्त होत काय चर्चा झाली सांत्वन भेट घेतली आणि मुख्यमंत्री चर्चा केली नोटिंग देखील केली काय झाली लोटू नगर दोन तीन दिवसात आत्ताच्या खरी राज्याला माहिती मिळाली ती क्रूरपणे ती हत्या झाली तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो त्याचा चेहरा वळखाली येत नाही सांगायला प्रसारमाध्यमातून खरंच नाही पाहिजे लोक खूप हळहळ करतात खूप मोठमोठ्याला दगड घालून तिचा चेहरा विद्रूप करण्यात आला तीन वर्षाचा लेखीचा आत्ताही मी ते फोटो बघितले मी आधी बघितले नव्हते इतकं वाईट कृत्य त्या नराधामाने केलं म्हणून मी सरकारला असं सांगतो फाशी मिळणार नाही कोपर्डीच्या प्रकरणात आणखीन आरोपीला फाशी नाही मिळणार जर खरंच त्या तीन वर्षाच्या लेखीला तुम्ही लाडकी लेख म्हणता लाडकी बहीण म्हणता तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेख वाचवायची असत तर फाशी होईल का नाही ही शंका आहे त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका एकदम करेक्ट तुम्ही एन्काउंटर करून टाका हे चार्जशीट काय लवकर येणार नाही हे ये साक्षपुरावे काय लवकर सापडणार नाहीत पळवाटा कायद्यातल्या खोपशातल्या जाणार जर पुन्हा असं जसं आपल्या था यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची दोन महिन्याच्या आत चार्जशीट चार दाखल करून बाल लैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे जो अधिनियम आहे त्या अंतर्गत ही केस चालवायची सेपरेट बेंच द्यायचा आणि केस तातडीनं चालवायची दोन महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे तरच राज्यात दाख दे पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एनकाउंटर करणे तर तुम्ही लाडकी लेख म्हणा लाडके बहीण म्हणा नसता तुमच्या तोंडाला काळं पासून घ्या तुम्ही सरकार म्हणा पुन्हा इथं मारायचे नाही आमच्या राज्यात पुन्हा पुन्हा रस्त्यावर न्यायचं आणि आम्ही राजकारण नाहीत बिघडे नाहीत आम्हाला कायदा तोडायला लावू नका कायदा तोडायला लावू नका एवढीच आमची मागणी तुम्ही कडक कायदा करा संपवायचे म्हणजे संपवायचे आणि जर तुम्ही हे नाही दोन महिन्यात संपवायचे आणि फाशी द्यायची तरच धाक दरारा निर्माण होईल आणि असे कृत्य मुलींवरती लिखी बाळंवरती पुन्हा होणार नाही तुम्ही असं नाही केलं तर पूर्व राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार काही नोटिंग अर्ज तयार करून आपण दिलं काय आम्ही मंत्री मोदय जिरवल सरा साहेबांच्या लक्षात राहू नये किंवा राहणार नाही म्हणून या काही गोष्टी लिहिल्या काही कुटुंबाला लिहिल्या सांगितलं की याच्या उजब्बल निकम साहेबाची तातडीने घोषणा करा तुम्ही मी आता गाडीत बसलो की मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे कारण विधी व न्याय मंत्रालय हे खातं त्यांच्याकडे तुम्ही सेपरेट बेंच पण द्या फास्ट्रॅक कोर्टात पण ही केस चालवा दोन महिन्याच्या आत चालवण्यासाठी पूर्वीच्या कायद्यात तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे नुसतं असं म्हणून चालणार नाही आहे तर येत्या कॅबिनेटला मंगळवारी न तुम्ही कायद्यात तरतूद करा या विषयाची आणि कायदा दुरुस्त करून ती कडक करा हे हीही मागणी करणारे आहे सुद्धा बोलणार आहे तुम्हाला जर ते होणार नसेल तर तुम्हाला एन्काउंटर करावं लागणार आहे नसतं राज्यात मात्र आता आम्ही तुम्हाला मग नाही फिरू द्या आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना सगळ्या जाती धर्माच्या मी आवाहन करून हा जोडून विनंती करून सांगतो मालेगावकरांनी आपल्या लेकीसाठी उठाव केला न्यायासाठी पूर्ण नाशिक जिल्हा बंदची लगेच हाक द्या म्हणजे टप्प्याटप्प्या पूर्ण राज्य बंदची आपल्याला हक्क दि हाक द्यायची आणि त्याच्यात पूर्ण तातीने मी उतरणारे की पूर्ण राज्य टप्प्या टप्प्याने बंद होणार आणि याच्याही पुढे सांगतो जिल्हे तर सगळे बंद होणारच जर का मुख्यमंत्र्यांनी कायदा बनवला नाही हशी जर दिली नाही शेप दिला नाही उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली नाही बाल लैंगिक अत्याचाराच्या अंतर्गत त्या कोर्टात जर ही केस चालवली नाही फास्ट ट्रॅकमध्ये किंवा एनकाउंटर जर केला नाही ही जी आमची यज्ञाताई आहे ना या महाराष्ट्रातल्या करो करोडो लाडक्या लेकीचे रस्ते आहेत राज्यात पुन्हा या रस्त्यावर मंत्र्यांनी पाया नाही ठेवायचा फोटो बघितल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा कायदा पारित करण्याचा विधेयकच आणणार हे मी छाती ठोकून सांगतो फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं ते कायद्यात बदल करतील पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे ताबडतोब चार्जशीट एक महिन्याचा चार्जशीट दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी तर दरारा बसत नाही गा। तर बसत नाही नसता खेळ खाला फोटो बघितला तर करते त्यांना जर लाडकी बहीण वाटतील त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेक जर वाटते आणि त्यांना जर ही लाडकी लेक वाटत असतील त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघावा कायदाच बनवतील जर नाही बनवला फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला इतका निर्दयी काजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही त्यानंतर तुमची भूमिका काय मी तर पूर्ण राज्यात शब्द दिलाय कुटुंबाला कुटुंब जिथं जिथे राहील म्हणून तिथं तिथं उभा राहिला मी तयारी ते म्हणतील त्या पद्धतीचे आंदोलन करायला तयारी त्यांनी मला आत्ताच सांगितलं दहा दिवसाचा शब्द आम्हाला सरकारनं दिलाय अकराव्या दिवशी आंदोलन तुम्हाला आमच्या गावात त्यावर कुटुंबाचा फोन आला की अकराव्या दिवशी तुम्हाला इथं दिसणार राज्य सुद्धा बंद दिसणार पुन्हा आमच्या लेखीला नाही नाही मिळाला तर आमच्या लेखीचा रस्ता आहे राज्यातला पुन्हा मंत्र्यांना रस्त्यावर यायचा नाही पुन्हा आमच्या राज्यातल्या उद्या जनआक्रोस कडक करू असं फक्त सांगितलं फक्त त्याच्याबद्दल कुठली तरतूद या ठिकाणी थी होत नाही आणि अंमलबजावणी होत नाही भया भा, काय असतं माहिती आहे का त्या ताकदीनं लावून लौ, धरायला लागतं नुसती घटना घडली की बोल घेवड्यासारखं नेत्यांनी जमायचं कुटुंबाच्या अवतीभोवती बसायचं आम्ही तुमच्या दुःखात सहभागी येत मानायचं बेगडेपणा करायचं आणि घरी जाऊन झोपायचं यांनी कायद्यात बदल होणार नाही राज्यात कोणालाही न्याय मिळणार नाही तुम्ही इथं जात शोधू नका इथं माणुसकी शोधा आणि एक लेख शोधा मग तुम्ही सरकारनं जर हे शोधलं तुम्हाला राजकारणात नादा लागली जात शोधायची तुम्ही याच्यात जात शोधू नका तर माणूस की शोधा सरकार म्हणून आणि लेख शोधा हो तुम्ही लेख शोधायचा लागा एकदा फक्त मुख्यमंत्र्यांना फोटो बघा फक्त एकदा ते फोटो बघा त्याचे तुम्ही बघितले नसतील तर